बिहार विधानसभा निवडणुकीचा निकाल काल जाहीर झाला आणि राष्ट्रीय लोकशाही आघाडीने म्हणजेच एन डी एने तब्बल दोनशेपेक्षा जास्त जागांवर विजय मिळवत ऐतिहासिक कामगिरी केली. या निकालामुळे नितीश कुमार यांचा मुख्यमंत्रीपदाचा मार्ग पुन्हा एकदा मोकळा झाला. दोन दशकाहून अधिक काळ बिहारचं नेतृत्व करणाऱ्या नितीश कुमार यांचा हा आणखी एक राजकीय विजय ठरला आहे. मात्र या संपूर्ण चित्रात एक महत्त्वाची बाब कायम चर्चेत असते. नितीश कुमार गेले जवळपास चाळीस वर्ष विधानसभा निवडणुकीपासून दूर आहेत. यामागचं खरं कारण काय, जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी बालाजी दुंपलवार. VICHAR VARTUL चॅनलला सबस्क्राईब करा. एकोणीसशे पंच्याऐंशी साली नितीश कुमार शेवटचे बिहार विधानसभा सदस्य म्हणून निवडून आले. त्यानंतर त्यांनी लोकसभा राजकारणात प्रवेश केला आणि पुढे राज्य विधान विधान परिषदेतील सदस्यत्वाद्वारे विधिमंडळात आपली उपस्थिती ठेवली. बिहारमध्ये विधान परिषदेचे पर्याय उपलब्ध असल्याने नितीश कुमार यांनी विधानसभा निवडणूक न लढवण्याची परंपरा कायम ठेवली आहे. दोन हजार साली नितीश कुमार प्रथमच कोणत्याही सभागृहाचे सदस्य नसताना बिहारचे मुख्यमंत्री बनले. जरी हा कार्यकाळ केवळ आठ दिवसांचा ठरला तरी दोन हजार पाचमध्ये त्यांनी पुन्हा सत्ता मिळवली, तेही विधानसभा निवडणूक न लढवताच. त्यानंतर त्यांनी विधान परिषदेच्या माध्यमातून राज्यकारभारात आपलं स्थान पक्कं केलं. दोन हजार बारामध्ये विधान परिषदेच्या कार्यक्रमात भाषण करताना नितीश कुमार यांनी त्यांच्या निर्णयामागचे कारण स्वतः स्पष्ट केले होते. त्यांनी सांगितले, कुठल्या कुठल्याही नाईलाजामुळे नाही, मी माझ्या इच्छेने एम एल सी होण्याचा निर्णय घेतला. एका मतदारसंघात बांधून न राहण्याचा धोरण त्यांनी वारंवार मांडलं आहे. विधान परिषदेतील सलग कार्यकाळ. दोन हजार बारा विधान परिषदेचा पहिला कार्यकाळ पूर्ण, दोन हजार अठरा दुसरा कार्यकाळ सुरू आणि मार्च दोन हजार चोवीस तिसऱ्यांदा विधान परिषदेतून निवडून. कार्यकाळ समाप्ती दोन हजार तीसला होईल. यामुळे नितीश कुमार यांनी विधानसभेची निवडणूक न लढवण्याचा निर्णय केवळ कायमच ठेवला नाही, तर तो त्यांच्या राजकीय कार्यपद्धतीचा एक भाग बनला आहे. नुकत्याच झालेल्या दोन टप्प्यांच्या निवडणुकीत एन डी एने दोनशेपेक्षा जास्त जागा जिंकून आघाडी मिळवली आणि महाआघाडी राष्ट्रीय जनता दल आणि काँग्रेसचा मोठ्या फरकाने पराभव केला. या निकालानंतर नितीश कुमार पुन्हा बिहारचे नेतृत्व करणार आहेत, याबाबत कोणतीही शंका राहिलेली नाही. बिहारच्या राजकारणात नितीश कुमार हे एक वेगळंच व्यक्तिमत्व आहे. विधानसभा निवडणूक न लढवता दोन दशकाहून अधिक काळ मुख्यमंत्रीपद टिकवणं ही स्वतःमध्ये अनोखी गोष्ट आहे.
विधान परिषदेचा सदस्य म्हणून राज्यकारभार चालवण्याची त्यांची परंपराच आता त्यांची ओळख बनली आहे. एन डी एच्या या विक्रमी विजयासह नितीश कुमार पुन्हा एकदा बिहारचे नेतृत्व स्वीकारण्यासाठी सज्ज झाले आहेत. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली मित्रांनो? या व्हिडिओ दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या VICHAR VARTUL चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.